त्यांना पण घ्या ते चालले तिथे त्यांची भेटती आहे नाही नाही आता तुम्हाला पण चांगलं देणार नाही तुम्ही ना ना। रजिस्टर नाही माहिकडे yes, येस मी काय झालं काय त्रास देत आहे लोकांना हां नमस्कार मित्रांनो मी आता आल्या शहर अभियंता मकरंद निगम यांच्या भेटीला आणि इथं लिहिलं बघा अभियंत्यांना किंवा अधिकारांना भेटण्याची वेळ सोमवार बुधवार शुक्रवार तीन ते सहा गेल्या आठवड्यामध्ये कमी कारवाई केली होती की अधिकारी जागेवर नसतात नागरिकांना भेटत नाहीत काम करत नाहीत मी आले बुधवार भेटायला त्यावेळी अधिकारी जागेवर नसतील तर नागरिकांची कामं कधी आणि कशी होणार आहेत आणि त्यांची ही हालचाल रजिस्टर म्हणजे नोंद तर आपण बघणार आहोत हे नोंद असते मित्रांनो तुम्ही कोणत्याही सरकारी कार्यालयात गेले की अशा प्रकारची जर नोंदवय असते कोणत्याही अधिकाऱ्याला याच्यामध्ये नोंद केल्याशिवाय बाहेर जाण्याचा अधिकार किंवा जबाबदारी नाही आपण हे चेक करत जा म्हणजे जे नागरिकांना हेल्पटे मारायला होतात चक्रा मारायला लावतात त्यांना कायदा काय असतो हे नागरिकांनी जर लक्षात घेतलं तर सगळं प्रशासन बरोबर चालतं हे अशा प्रकारची वहीमध्ये एंट्री करायची असते मला यांनी सांगितलं की साहेब सोबत घेऊन गेलेत साहेबांकडे असते म्हणतात साहेबांना यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही ती ऑफिस मध्ये ठेवून गेलं पाहिजे रजिस्टर हे असं असतंय तुम्ही कोणत्याही शासकीय कार्यालयात गेले तर तुम्हाला असं ही माहिती विचारण्याचा अधिकार आहे आणि जर तुम्हाला कोणी तो नाकारला तर तुम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू शकता तुम्हाला ईमेल आय डी लागली तर आम्ही मुख्य सचिव कमिशनर सगळ्यांची ईमेल आय डी देऊ नागरिकांना तुम्ही मालक आहे या देशाचे याची जाणीव ठेवा आणि चक्र मारणं बंद करा जे तुमचं काम करणार नाही विहित ना वेळेमध्ये आणि नियमानुसार त्यांच्यावर कडक कारवाई करायला ती घाबरायचं नाही धन्यवाद हां बघू असं पण तपासू शकता आणि सरकारी कार्यालय डिफेन्स सोडून बाकी कुठल्याही डिपार्टमेंट मध्ये तुम्हाला प्रत्यक्ष फाईल तपासण्याचा अधिकार नागरिकांना आहे तुम्ही या देशाचे मालक आहे हे विसरू नका मालकांना नो तुम्हाला नोकरासारखे वागणूक आहेत आणि नोकर, नोकर मालकासारखे मजा करतायत जरा हे आपण बदललं पाहिजे नागरिकांना कायदे जसे जे माहीत होतील ना तसं नागरिकांना कळेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताची राज्यघटना घेतानी सर्वसामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी काय काय कायदे केल्यात आणि प्रशासन कशाप्रकारे मंजूर झालेले भेटायच्या वेळेमध्ये साहेब फिरस्तीवरती आहेत किंवा साहेब काय तर म्हणतात विजिटवरती आहेत तुम्हाला अनुभव आलाच असेल सरकारी या कार्यालयात आले की साहेब मिटिंगमध्ये आहेत कॉन्फरन्समध्ये आहेत बाहेर गेलेत मीटिंगला आहेत काय कलेक्शनला गेलेत इलेक्शनला गेले ते त्यांचं त्यांना माहिती पण या डायरीमध्ये नोंद करूनच बाहेर जायचं असतं मित्रांनो कोणताही सरकारी अधिकारी ज्या दिवशी तुम्हाला ऑफिसमध्ये भेटणार नाही सोमवार बुधवार शुक्रवार तीन ते सहा त्यावेळी हे रजिस्टर चेक करायचं डायरेक्ट त्याचा फोटो वगैरे घ्यायचा आणि कमिशनरला पाठवायचं कमिशनरने कारवाई नाही केली आम्हाला सांगा आम्ही तुम्हाला मुख्य सचिवाकडं घेऊन जाऊ धन्यवाद